का म्हणजे शुल्लक राजकारण जे जिल्ह्यात चालतं ना ते सोडून द्या ते कधी समजणार नाही चांगलं चाललंय त्याला वाईट म्हणायचं जे वाईट चाललंय त्याला चांगलं म्हणायचं करायचं खोटन खोट्याचं कर ह्याचं कार्यक्रम आहे आणि निवडणुकीत तर होत येतो या गोष्टी निवडणूक की जास्त आता तुम्ही ऐकलं मेर दोन मी हे चालणार आहे कार्यक्रम मानूसत मी कुठल्याही निगेटिव्ह कामामध्ये माझा इंटरेस्ट नसतो मी कधीच आहे सकारात्मक जे चाललंय जे चांगलं चाललेलं आहे त्या सकारात्मक गोष्टीला प्रतिसाद पण दिलं पाहिजे चांगलं चांगलं तर चांगलं झालंच पाहिजे कोणी का असेल आमचं म्हणणं एवढंच की माझा जिल्हा महाराष्ट्रातल्या टॉप टेन मध्ये माझा जिल्हा राहायला पाहिजे ही माझी भावना एवढे <laughs> धुळे काढण्यामध्ये तो तसाल तो तसाल मी तसाल हे काहीच उपयोग नाही जग पुढे चाललं आपण पुढे चाललो आहे काही लोकांना माझं नाव घेतल्याशिवाय जेवणच जात नाही अडचणी काय तर मी काय कधी फिकर करत काय फिकरच करत नाही काल जी आर नवीन आला मी सांगितलं म्हणून जी आर आला मुख्यमंत्र्यांनी दिलं काल मुख्यमंत्री दाखवला साहेब बघा पेपरच्या बातम्या आणि मुख्यमंत्र्यांच्या बाजूला बसलो होतो मी त्यांना मोबाईलवर मेसेज होतो की साहेब अमुक व्यक्तीने त्या ठिकाणी सांगितलं की मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं नंतर जी आर निघाला आणि म्हणून नांदेडला पैसे मिळणार आहेत आणि म्हणून मला वाटतं की असं कुठला गोदा मंत्री मला म्हटलं मी केलं म्हणून करणारे मुख्यमंत्री करणारं शासन क्रेडिट करणार तुम्ही तुमचं काय समजलं काय समज त्यामुळे मित्र हे हो, जे काही चाललंय आता तुम्ही भरपूर समजता मोबाईल बघता टी व्ही बघता तुमची गेली तर चालूच आहे कोण कशाला बोलतं आणि कशाला बोलतं बघितलं की मला काय बोलत हाल तू आहे अजिबात वेळ नाही मला वेळच नाही मी त्या नाही ज्याला काय बोलायचं तर बोलू द्या बो म्हणून किती बोलतील मला दोन बोलतील बोलू द्या आमचं म्हणणं एवढंच आहे काहीतरी चांगलं चाललंय लोकांनाही दाखवून द्या तुम्ही मतदार म्हणून तुम्ही लोकांना दाखवून द्या जो आमच्या भागाच्या विकासाकरता काम करेल जो आमच्या गावामध्ये प्रगती करता हातभार लावेल जो आमचा जिल्हा राज्यामध्ये काम त्याच्या मागे आम्ही खंबीरपणे उभं राहू आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या